नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर भरत राठोड. आज आपण अनेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे आहोत. इथे माझ्यासमोर एक पेशंट आहे. या ताई ज्या आहेत त्यांचं नाव आहे सीमा कुलकर्णी. ॲक्च्युली गेले काही वर्ष ह्यांना पाठमान आणि हा पाठमान दुखीचा त्रास होता. त्याच्यामध्ये त्यांना लॉर्डासिस आहे, लंबर लॉर्डासिस आहे, सर्वायकल लॉर्डासिस आहे. 2-4 वेळा गाडीवरनं पडल्यामुळे त्यांना बऱ्याच ठिकाणी स्टेनॉसिस आहे. तर अशा अवस्थेमध्ये त्यांना हाताला पायाला मुंग्या येणे, झोप न लागणे किंवा अंगावरती सूज येणे हा प्रकार होता. ताई, अंदाजे किती वर्षापासून हा त्रास होता तुम्हाला?
2-4 वर्ष झाली.
2-4 वर्ष झाली. ओके.
2-4 वर्षापासून असं खाली वाकून झाडायला येत नव्हतं, पटकन बसलं की उठायला येईना, हात टेकून उठायचं.
ओके. ओके.
आता कसं म्हणजे हे जे औषध चालू आहे आता थोडं माझी मला मनानं पटकन उठता येते, हात न टेकता.
हां. अच्छा.
हा, मग झाडायला पण आता असं वाकून झाडायले, नाही तर बसूनच झाडावं लागायचं.
ओके. पूर्वी चालताना वगैरे त्रास काय होता?
हा, चालताना पाय जड पडायचे ना, एखाद्या ठेच लागायची, मुंग्यामुळं पाय उचलल्या जात नव्हते, मुंग्या कंटिन्यू येत होत्या, मुंग्या कमी झाल्या.
ओके, म्हणजे पाय उचलला जायचा नाही आणि मुंग्या कंटिन्यू यायच्या तुम्हाला. ओके. हां, आणि त्यांचा हां,
दुसरं म्हणजे श्वास चालायला मला त्रास होत होता, ते श्वास नाकपुडी सरळ झाली.
ॲक्च्युली ते म्हणतात ना की आपण मागितलं देवाकडून एक हात, देवाने दिले दोन हात, असा प्रकार झालेला आहे.
हम्म.
म्हणजे ॲक्च्युली त्यांना सायनसचा पण मेजर प्रॉब्लेम होता. झोपेमध्ये त्यांना पाल्पिटेशन व्हायचं आणि श्वास प्रॉपरली त्यांना मिळत नव्हता.
हम्म.
परंतु समर्थ सक्सेसचे सक्सेस आर्थोविटामॅक्स आणि सेवन वंडर ह्या 3 प्रोडक्टमुळे हे आमचे डॉक्टर बाहिती सर आहेत आणि सोबत संतोष उपाडे सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली सरांनी ताईंनी औषधी घेतले. 2 महिन्याचा कोर्स झालेला आहे, पण 2 महिन्यामध्ये त्यांना खूप सुंदर रिझल्ट आला. ताई, मी जर तुम्हाला पर्सेंटेजमध्ये विचारलं, मिस्टर ना काका, मी पर्सेंटेजमध्ये म्हणजे एक टक्केवारीत विचारलं तर अंदाजे किती टक्के फरक पडला असं उत्तर द्याल तुम्ही?
हम्म. काही म्हणेच नाही मी,
जवळजवळ 100% फरक पडला असं आम्हाला तर जाणवलं.
अच्छा.
म्हणलेच नाही मी काही दुखायला म्हणून.
नाही नाही, आता दुखायले म्हणीच नाही. हे रोज जी किटकिट ऐकायची होती, आज दुखायले, उद्या दुखायले, हे दुखायले, ते
हा.
काहीतरी दुखतच होत, चालूच असायचं.
ह्या औषधं चालू केल्यापासून असं एका दिवस ऐकलं नाही आज हे दुखायले.
हा. अरे वा, अरे म्हणजे सगळ्यात सगळ्यात बेस्ट हे
माझी मी म्हणत गपचूप बसते आणि माझी मी मनात होत.
त्याच्यामध्ये सर
अपॉर्च्युनिटी म्हणजे आमच्यासाठी एक संधी आहे. मित्रांनो, समर्थ सक्सेस हे केवळ पैसे कमवण्याचं माध्यम नसून समर्थ सक्सेस हे खरं तर लोकांचे आशीर्वाद कमवण्याचं माध्यम आहे.
आणि
आणि अशा रडत आलेल्या लोकांना जेव्हा असे चेहऱ्यावरती हसू बघायला मिळतं ना, तर खरंच सांगतो, जगण्याचा एक आनंद आम्हालाही मिळतो. ही सगळी कृपा जी आहे समर्थांची कृपा आहे, आम्ही फक्त एक माध्यम आहोत काका.
हम्म.
तर मी तुम्हाला पुढे एकच सांगेन की पुढचे जे काही 2-4 महिने आहेत, फक्त पैशाचा विचार करून औषधी थांबून टाकणं हे असं न करता ही ट्रीटमेंट पूर्ण करा आणि मग बाकी उपदेश करायला तुम्हाला ते डॉक्टर साहेब आहेत, तुमची एवढी देवासारखी त्यांच्यावर श्रद्धा आहे, तर तुम्हाला तुमची फसवणूक इथे कुठे होणारच नाही.
नाही नाही, आता हे दोघं तर मला सांग,
बरोबर आहे.
आणि सर त्यांनी 35 लाख रुपये,
हे दोन्ही घरचेच आहेत आमचे.
हा, हे दोन्ही लोक घरचे आहेत.
अहो 30-35 लाख रुपये माझे सगळे गेले आज.
35 लाख रुपये घातले त्यांनी. 35 लाख व्हिडिओ मध्ये माझ्यासोबत बोलले, 35 लाख गेले
किती गेलेत कुठेही दाखवले.
35 लाख रुपये खर्च केल्यानंतर पण समाधान नाही मिळालं आणि आमच्या 10-15 हजारात तुम्हाला समाधान मिळालं. मग आता मला सांगा, 35 लाख आणि 35 हजार हा मोठा फरक आहे, बरोबर की नाही? 1 टक्का पण आमच्याकडे खर्च नाही तुमचा. मग हेच असतं, एक म्हणतात ना संगत गुण, बरोबर की नाही? एक चांगल्या संगतीत चांगल्या लोकांच्या राहिलं की आपलं काहीतरी चांगलं घडतं आणि हे तुम्हाला प्रत्ययाला आलेलं आहे. तर असं तुम्हाला जो काही रिझल्ट आला, असा चार लोकांना तुम्ही हे सांगावं. ओके.
त्याच्यानंतर यांनी सांगितलं की लातूरला जा. लातूरला गेला, 5-7 हजार रुपये तिथं घालवले. त्याच्यानंतर पुन्हा हे घरी आले.
ती म्हणजे
मंगेश भाऊ घरी आल्यानंतर म्हणजे आता ते दुसऱ्या वेळेस गेला की आता ऑपरेशन करायचं सांगितलं.
करा म्हणते, नसाचं ऑपरेशन करा.
त्याच्यामुळे तुम्ही काही तिकडे आता जाऊ नका, आपण एक आयुर्वेदिक उपाय शोधूच म्हणले.
जाऊ नका.
त्याच्यानंतर हे अंगेशराव, हे उपाडे सर, हे सगळे घरी आले. त्यांच्या सगळे हे औषधं घेतले आणि एक 8 दिवस औषध चालू केल्यापासून चौथ्या दिवशीपासून जे फरक पडायला चालू झाला, नंबर एक झाले.
वा वा मित्रांनो, ही समर्थ सक्सेसची जी काही जादू आहे, संकल्पना आहे, ही भारतभर पसरावी, माझा आयुर्वेद देशाला कळावा म्हणून आम्ही एवढी मेहनत धडपड करतोय. तर इथे नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल. जेव्हा 35 लाख रुपये खर्च केल्यानंतर समाधान मिळत नाही आणि समर्थ सक्सेसच्या एक दोन किट खाल्ल्यानंतर, म्हणजे महिन्या दोन महिन्यामध्ये हा पेशंट एवढ्या आनंदाने तुम्हाला रिप्लाय देतोय आणि रिव्ह्यू देतोय, तर इथे नक्कीच काहीतरी चांगलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल, त्याला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवा आणि ज्या वेदनेने रडत असलेल्या लोकांना इथेपर्यंत पाठवा आणि त्यांना आरोग्य संजीवनी प्राप्त करून द्या. त्यांना एक चांगलं लाईफ त्यांना अचीव्ह करायला एक मदत करा. Thank you. जय सेलेम, जय हिंद.
तसं दुखण्याचं असतंच आहे, पण थोडं आपली मानसिकता ठेवावी लागते ना थोडं.